मला ना एक ना पप्पांनी रात्री बोललेली एक गोष्ट एवढी मनाला लागली की नाही काय सांगू तुम्हाला. कारण की काय झालं माहिती आहे का, रात्री पप्पांचा कॉल आला आणि फक्त मला एकच शब्द ते बोलले की सब्या तू कधी येणार. कसं होतं, मी ना प्रत्येक सणाला वगैरे किंवा गणपतीला खास करून दिवाळीला दिवाळीला जाते, पण घरातलं वगैरे सगळं आवरून वगैरे जाते. दिवाळीला एवढं काय असं नसतं. तर त्याच्यामुळे ना रात्री हा शब्द ते बोलले, सब्या तू कधी येणार. तर पण ते शब्द जेव्हा ते बोलत होते की नाही तेव्हा त्यांच्या तो आवाज, त्यांच्या भावना आणि त्यांना होणारा आतमधून त्रास हे ना मला त्या शब्दामधून ना जाणवत होतं. तर तेव्हापासून ना रात्री मला झोप लागलीच नाही. कारण की मी असं नाही प्रत्येक सणाला जाते बाबा आणि ह्या सणाला गेलेली नाही तर त्याच्यामुळे ते तसं बोलले असतील असं नाही आहे. ही उणीव फक्त आहे ती म्हणजे आईच्या जाण्यामुळं घराला जी मोकळीक वाटायला लागले ना, तिथं कोणी करणारं नाही आहे. किंवा आता गणपतीत उद्या गवर आहे, हे सगळं जे आहे ना तर त्यांना खरंच खूप त्रास होत असणार आहे ह्या गोष्टीचा. तर त्याच्यामुळं ना ते मला एवढ्या ह्यानं बोलले की सब्या तू कधी येणार, हा शब्द हा शब्द ना मला माझी आई पण बोलली होती शेवटच्या दिवशी जेव्हा I of झाली ना त्याच्या आदल्या रात्री मी जेव्हा आईबरोबर बोलत होते ना त्यावेळेला आई मला बोलली होती की सब्या तू कधी येणार. तर ते ना शब्द मला पुन्हा रात्रीपासून ना खूप त्रास करतायत, खूप म्हणजे खूप. हा मी मला ज्याच्यात आनंद मिळतो ना तर ते करण्याचा मी जास्त करून आता प्रयत्न करते. कारण की मला एक क्षणाक्षणाला माझ्या मम्मीची आठवण येते, ते माझ्या आईची आठवण येत राहते. म्हणून ना ज्याच्यात माझं मन आहे ना ते म्हणजे व्हिडिओ बनवणं हे, तर हे मला ना खरंच खूप पहिल्यापासून आवडायचं पण आणि माझ्या आईचं पण स्वप्न होतं की नाही करून दाखव तू काहीतरी व्हिडिओ कर असं ना, ती मला सारखं म्हणायची. त्याच्यामुळे ना मी तिचं झाल्यापासून तरी तुम्ही बघितलं असाल प्रमाण मी जास्तच वाढवलेलं आहे. कारण की त्या व्हिडिओच्या माध्यमातून होईना किंवा एक चेहऱ्यावरती जी स्माईल येते की नाही तर त्याच्यासाठी ना मी जास्त प्रमाणात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते.
पण तो शब्द रात्री जेव्हा पप्पा बोलले की नाही, तेव्हापासून ना मला रात्री मी मला वाटते माझ्या मिस्टरांना ना दहा पंधरा वेळा बोलले की जर जवळ असते ना तिथल्या तिथं, म्हणजे एक दहा वीस किलोमीटरचं अंतर असतं ना, तर मी लगेच असं दिवसेंदिवस जाऊन आली असते, रोज फेऱ्या मारली असत्या. हे मी माझ्या भावाला बोलले, परत माझ्या वहिनीला पण रात्री फोन करून बोलले, पप्पांना पण बोलले, मिस्टरांना पण बोलले. पण ना हे माझं अंतर खूप झालं आहे, दीडशे किलोमीटर. मग एका दिवसात ना जाऊन येणं वगैरे शक्य होत नाही. आणि इथं मग गौरीचं उद्या आता गौरी, इथं पण दुसरं माझ्या मागे कोण नाही, सासू वगैरे असं की बाबा इथलं क केलं तर तिकडं मी करेन असं म्हणणारं. तर त्याच्यामुळे मी एवढी बांधिलकी झाली आहे ना, म्हणजे मला नाही इकडचं मी व्यवस्थित करू शकत आहे ना मी तिकडे जाऊ शकत आहे, अशी कंडिशन माझी थोडक्यात झाली. आणि एक शब्द पप्पांनी त्यावेळेला ना, जेव्हा मला आई हा शब्द बोलली होती तेव्हा हा शब्द पप्पांनी ऐकलेला नव्हता. हा बाबा पप्पांनी पण ऐकला होता म्हणून तसं बोलले वगैरे, कारण की तेव्हा पप्पा घरी नव्हतेच जेव्हा मी आणि आई बोलत होतो तेव्हा. तर त्याच्यामुळं ना ते दोन्ही शब्द एकसारखे झाल्यामुळं तो शब्द जेव्हा माझ्या आईनं शेवटचं माझ्याबरोबर फोनवरती बोलले होते ना, तर तेव्हा माझ्याबरोबर बोलली होती की मी गुरु आईचं बुधवारी झालं, म्हणजे रात्री मंगळवारच्या रात्री, म्हणजे पहाटे बुधवारच्या, आणि मी गुरुवारी जाणार होते आईला भेटायला. तेव्हा त्या दिवशी ना ती मंगळवारी जेव्हा आम्ही बोललो ना दोघीजणी, तर त्या दिवशी मला हा शब्द बोलली होती की सभ्या तू कधी येणार, हा शब्द शेवटचा होता. आणि त्याच्यानंतर पुन्हा पप्पांनी तो सेम शब्द त्याच आवाजामध्ये पुन्हा माझ्याशी बोलले. तर त्याच्यामुळे मला जास्त त्रास झाला. तर ह्या भावना फक्त सांगण्यामागचं एकच कारण होतं की तुम्ही म्हणाल व्हिडिओसाठी वगैरे असं करते, पण नाही, हा शब्द आहे ना तो माझ्या आयुष्यभर आयुष्यभर माझ्या लक्षातून जाणारच नाही. किती जरी प्रयत्न केला तरी जाऊच शकत नाही. कारण की मी जी आईची उणीव आहे ना ती मी पावलोपावली अनुभवते. कारण की आई आणि वडील ह्या दोघांच्या नंतर आपल्याला कोणी विचारत नाही ना, कुठले पाहुणे पै असू दे किंवा आपली रक्ताची नाती असू देत, नाही, कोणीही आपलं नसतं. आई वडील संपल्यानंतर ना नाही. मी तरी आत्ता ना ह्या सहा महिन्यात, म्हणजे परवा दिवशी सव्वीस तारखेला माझ्या आईला सहा महिने झाले, सातवा महिना चालू झाला, तेव्हापासून आत्तापर्यंत आमच्या तिन्ही भावंडांना कुणीही विचारलेले नाही आहे तुम्ही कसे आहात.
हा शब्द. त्याच्यामुळं जवळची नाती नाही, मी विसरूनच गेले. की म्हणतात ना नाही कोणीतरी आपल्या जर रक्ताचे नाते असतात आपल्याला सोडत नाहीत, साथ सोडत नाहीत वगैरे, पण नाही तसं होत नाही. आई वडील आहेत तोपर्यंत सगळं आहे, त्याच्यानंतर काही नाही. तर असो, आज चौथा दिवस आहे, आत्ताच व्हिडिओ अपलोड केला आहे, तर नको रडायला, कारण मी रडायला नको असं म्हणते, पण माझे पप्पा तिथं सेकंदाला सेकंदाला रडत असतील. सॉरी पप्पा, खरंच सॉरी, मी नाही येऊ शकत. पण मी जेव्हा गणपती जातील ना त्या दिवशी लवकरात लवकर घरातला गणपती विसर्जन करून येण्याचा प्रयत्न करते. नक्कीच त्या दिवशी मी येईन तिकडे. एवढंच, पप्पांना खरंच सॉरी आणि आईला सुद्धा खूप खूप आठवण येते आई तुझी, खूप म्हणजे खूप.